मोबाईल्स, घरगुती इलेक्ट्रिकल्स उपकरणे, मोबाईल ॲसेसरीजसाठी विश्वसनीय सिन्नरमधील नाव म्हणजे प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल. आमच्याकडे नामांकित कंपन्यांचे mobile handset, mobile accessories, neckband, smart watch, Bluetooth speaker आदी योग्य व वाजवी दरात उपलब्ध. घरगुती वापरातील इलेक्ट्रिकल वस्तू जसे होम थिएटर, आटाचक्की, इलेक्ट्रिकल शेगडी, मिक्सर, फॅन, इस्त्री, हीटर, गिझर, बीटर आदी उपलब्ध. प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकलमध्ये मनी ट्रान्सफर, सर्व कंपन्यांचे SIM card, PAN card, shop act licence, उद्योग आधार तसेच पी एफचे सर्व कामे करून मिळतील. त्यासाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल, शॉप नंबर तीन, सौरभ टॉवर, देशपांडे गल्ली, नाशिक waste, Sinnar. Proprietor Pravin Dadasaheb Jadhav. Mobile number ब्याण्णव सत्तर सत्तेचाळीस बावीस बावीस.
मुघलांना छटीच्या दुधाची आठवण करून देत त्यांना सळो की पळो करून देणारा योद्धा म्हणजे मेवाडच्या रयतेचा राजा महाराणा प्रताप यांची चारशे ब्याऐंशीवी जयंती सिन्नर शहरात प्रथमच रॉयल राजपूत महासंघाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आडवा फाटा येथे पुतळा पूजन करून त्याची सिन्नर शहरात सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. सोबत जयंतीचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. ज्याने चेतकावर स्वार होऊन शत्रू संधारले होते, भाल्याने मातृभूमीसाठी बरीच वर्ष जंगलात घालवली, जे मुघलांपुढे झुकले नाही, ज्याने मातृभूमीच्या भक्तीचा नवा आदर्श निर्माण केला, अशा या पराक्रमी लोहपुरुष मातृभक्तक अखंडतेचा प्रतीक महाराणा प्रताप यांची नऊ मे रोजीची चारशे ब्याऐंशीवी जयंती सिन्नर शहरात प्रथमच रॉयल राजपूत महासंघाच्या वतीने अध्यक्ष ॲडव्होकेट असुदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाज बांधवांच्या वतीने आडवा फाटा येथे महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचे पुष्पहार अर्पण करून पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी चिमुकल्यांनी महाराणा प्रताप यांची वेशभूषा करत डीजेच्या तालावर मिरवणुकीत सहभाग नोंदविला. मिरवणूक आडवा फाटा, देवी रोड, नाशिक वेस, लाल चौक, शिंपी गल्ली, भिकुसा कॉर्नर, गणेशपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून शिवआरतीने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तर जयंतीचे औचित्य साधून रॉयल राजपूत महासंघाच्या वतीने सामनगाव ट्रस्ट आश्रम येथे गृहोपयोगी वस्तू, अन्नधान्य भेट देण्यात आले.
उपक्रमासाठी रॉयल राजपूत महासंघाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट आसुदीप पाटील, सुजित कल्याण सिंग, चैतन्य परदेसी, सूरज राजपूत, भिकन राजपूत, गणेश राजपूत, सचिन परदेशी, सौरभ परदेशी, गणेश सोनवणे, शंकर पवार, गणेश राऊत परिवार, समस्त राजपूत समाज सिन्नर तालुका, वैभव अण्णा भाटजिरे यांसह सिन्नर पोलीस ठाण्याचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी महामित्र दत्तात्रय वायचळे यांचे महाराणा प्रतापावरील व्याख्यान देखील संपन्न झाले. एस सी एन न्यूजसाठी रोहन भावसार.
ॲडव्होकेट असुदीप पाटील. आज महाराणा प्रताप जयंती मोठ्या जोरात शोरात सिन्नरमध्ये सुरू झाली आहे आणि आज पहिल्यांदाच सिन्नरमध्ये इतक्या मोठ्या उत्साहाने ही जयंती सुरू झाली आहे. आणि मला असं वाटतं आता ही नेहमीच आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक सिन्नरकरांसाठी ही आग्रहाने विनंती असेल की आमच्या राजाला म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या राजाला प्रत्येकजण सलामी टोकायला येईल, कारण जसे आपले शिवाजी महाराज तसेच आपले महाराणा प्रताप. आपल्या शिवाजी महाराजांचेच पूर्वज म्हणजे महाराणा प्रताप, म्हणजेच आपली ही शान आहे, आपल्या भारताची शान आहे महाराणा प्रताप. तर प्रत्येकाने आपल्या राजाला मानवंदना द्यायची असं मला वाटतं. म्हणून प्रत्येक वर्षी ही हा जो उत्सव आहे तो जोराशोराने सुरू होणार आहे. नऊ मे ही फक्त जयंती नसून ही आपल्या भारताच्या भूमीवरती जन्मलेला हा वीर सपूत महाराणा प्रताप यांच्यासाठी सलामी महत्त्वाची ठरणार आहे. कसे होते तर त्यांच्याविषयी व्याख्यानासाठी आम्ही दादांना बोल वायचळे दादांना बोलवलंय, तर त्यांनी दोन शब्द सांगावा असं विनंती करते.
सन्मान, आत्मसन्मान आणि स्वाभिमान याचा त्रिवेणी संगम म्हणजे महाराणा प्रताप. आपण या महाराजांना, राजांना शिवाजी महाराजांचा पूर्वज म्हणाल, अतिशय खरं आहे, कारण महाराजांची वंशावळ सिसोदिया घराण्याची आहे, छत्रपती शिवरायांची. आणि महाराणा प्रतापांना आणि शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराणा प्रतापचा जर काळ विचार घेतला तर अकबराची सत्ता होती. अकबराला इंटरेस्ट कुठं होता? त्याला बाकीच्या भारताशी घेणं देणं नव्हतं, त्याला बाकीच्या जगाशी काही घेणं देणं नव्हतं, त्याला अकबराला फक्त चितोड पाहिजे होता आणि औरंगजेबाला इकडे फक्त दख्खन पाहिजे होता, महाराष्ट्र पाहिजे होता, बाकीचा भारत त्यांना नको होता. औरंगजेबाचं तर उर्वरित आयुष्य या दख्खनमध्ये मध्ये महाराष्ट्रात खर्ची पडलं आणि अकबर देखील महाराणा प्रतापच्या मागे इतका लागला. तुम्हाला सर्व इतिहास सांगायला गेलं तर मला या ठिकाणीचं वातावरण आणि या ठिकाणचं थोडंसं तुम्ही थकलेले आहात, अधिक वेळ मी बोलणार नाही, जास्त वेळ घेणार नाही, पण एक सांगेल, या दोन महापुरुषांना म्हणजे महाराणा प्रताप असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, या दोन राजांची जयंती का साजरी होते? या जगामध्ये, या भारतामध्ये शेकडोनी हजारोनी राजे झाले, त्या राजांची जयंती का होत नाही? राणा प्रतापांचीच शिवाजी महाराजांची जयंती का होते? कारण हे राजे जे जगले ना ते रयतेसाठी जगले. तुमचा आमचा स्वाभिमान, आत्मसन्मान जागृत ठेवण्यासाठी हे राजे लढले. आणि या राजांच्या प्रती बघा, रयत इतकी जागरूक होती, सजग होती की अगदी मुक्या प्राण्याला जीव लावावा आणि मुक्या प्राण्याने राजासाठी जीव सोडावा. चेतक या घोड्याचं उदाहरण आपल्याला काय सांगतंय?
दत्ताभाऊ, आपले खूप खूप धन्यवाद. आपण राजपूत समाजाला मार्गदर्शन केले व आपला इतिहास सर्वांना जागरूक करून दिला. आज आपला राजपूत समाज हा प्रत्येकाला आपली इतिहास हा माहितीच आहे, परंतु तरुण मुलांना आज अभ्यास अभ्यासाकडे किंवा कुठल्या इतर गोष्टीकडे महाराणा प्रतापांचा इतिहास व आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण विसरत आहोत. तरी विद्यार्थ्यांनी, मुलांनी, सगळं समाजाने, हिंदू धर्माने, इतर सगळ्यांनी महाराणा प्रतापांचा इतिहास एक दिवस आठवावा आणि हा संघर्ष, हा ही जयंती आपण फक्त जयंती म्हणून साजरी केली नाही, तर ह्या राजांनी आपल्यासाठी आज करून ठेवलंय म्हणून आज आपण हिंदुत्व आणि हिंदुस्थान आपण जी जिवंत आहे म्हणून या हिंदुस्थानात आपण सर्व राहत आहोत. नाहीतर हा भारत देश, हा हिंदुस्थान हा मुघलांचा झाला असता. या महाराणा प्रतापांनी, शिवाजी महाराजांनी, भगतसिंग, सुखदेव यांनी सर्व कार्य केलं म्हणून आज आपण इथे आहात. ही जयंती पार पडली, यात आपल्याला सा साहेबांचा व आपले सर्व मित्रपरिवार सगळ्यांचा मदत मिळाली व सर्व गोष्टी स्वतःहून पुढे आले सर्व, त्या सर्वांचे मी आभार मानतो. जयंतीला कुठलाही त्रास झाला नाही, सर्वांनी नियमित नियम नियमात सर्व नियमाचे पालन केले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि ही जयंती संपन्न झाली. प्रमुख म्हणजे आपले पोलीस स्टेशनचे सर्व साहेब, मुरकुटे साहेब आणि दराडे दादा या यांचे सर्वांचे खूप खूप आम्ही आभारी आहोत. बंदोबस्त व व्यवस्थित सगळे आम्हाला नियोजन करून दिले, सगळं व्यवस्थित केले, त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्व राजपूत समाज व पूर्ण हिंदू बांधवांतर्फे त्यांचे खूप खूप आभारी आहोत.